नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. यंदा चौदा जानेवारीला बुधवारी ही मकर संक्रांत आलेली आहे. हा खूप दिवसानंतर असा योगायोग आलेला आहे किंवा दुहेरी योग आलेला आहे असं आपण म्हटलं तरी चालेल, कारण या दिवशी मकर संक्रांत आणि एकादशी ही एकत्रच आलेली आहे आणि हा जो योग आलेला आहे तो अतिशय शुभ असा मानला जातो. आता मकर संक्रांत आणि एकादशी ही एकत्र आहे म्हणून यावर्षी आपण ही साजरी करणार आहोत. बघा, चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे. बघा, आपण संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे तो चौदा जानेवारीच्या दिवशी दुपारी तीन वाजून सहा मिनिटापासून ते सूर्यास्तापर्यंत असणार आहे, म्हणजेच सहा वाजून वीस मिनिटापर्यंत हा पुण्यकाळ असणार आहे. बघा आता, तर यावर्षी मकर संक्रांत आणि एकादशी ही एकाच दिवशी असल्यामुळे आता काय करायचं आहे आणि काय करायचं नाही, किंवा मकर संक्रांत आणि एकादशी एकत्र आल्यास काय करावे, काय करू नये, आणि तसेच एकादशी आणि उपवास एकत्र आल्यास काय करायचं, काय खायचं, काय खायचं नाही, पूजा कशी करायची आणि दान कशाचं करायचं, उपवास करायचा की ज्यांना उपवास ज्यांना उपवास आहे त्यांनी काय खायचं आणि ज्यांना उपवास नाही त्यांनी काय खायचं, या सर्व प्रकारची प्र उत्तरे आपण या प्रश्नांची उत्तरे याच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणार घे जाणून घेणार आहोत. तर बघा, संक्रांत म्हणजे काय? तर संक्रांत म्हणजे सूर्य जो असतो तो धनी रा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, तो दिवस म्हणजे मकर संक्रांत असतो. बघा, त्या दिवशी दान, सूर्यपूजा, जप, तप यासाठी अत्यंत शुभ असा दिवस मानला जातो. आता एकादशी म्हणजे काय? तर एकादशी म्हणजे भगवान विष्णू आणि विठ्ठल यांना अत्यंत प्रिय असलेली तिथी. तर या दिवशी उपवास, नामस्मरण, हरिपाठ, अभंग या गोष्टींना खूप असं महत्त्व असतं. हे केल्यामुळे आपल्याला मोठं पुण्य प्राप्त होतं. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा आणि स्तोत्र जर आपण वाचलं, पठण केलं तर त्याचं पुण्यसुद्धा आपल्याला मिळत असतं. सकाळी लवकर उठून आंघोळ करायचं, या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पाठ करायचं. तसेच केल्यामुळं काय होतं तर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. जर तुम्ही अब हरिपाठ वाचला तरीही चालतं. तुमच्या जवळच्या तुमच्याजवळ जर कुठं कुठे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल तर तुम्ही जाऊन की जाऊ शकता. जाऊन तेथे विष्णू किंवा विष्णूचं मंदिर असेल तर तेथेसुद्धा जाऊन तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करू शकता. तिळगुळाचे लाडू असतील, तिळगुळाच्या वड्या असतील, ते सुद्धा तुम्ही ते देवाला नैवेद्य हे दाखवू शकतात. आता विठ्ठल हे भगवान श्रीहरी विष्णूंचंच रूप आहे, त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य दाखवल्याने जीवनात गोडवा आणि आपल्या जीवनात गोडवा येतो आणि आपल्यातील जी काही कटुता असते ते आपल्यातली निघून जात असते. आता म संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे त्याचे नियम काय आहेत? तर जेव्हा दोन महान तिथी एकत्र येतात तेव्हा शास्त्रानुसार एखाद्याला एकादशीला प्राधान्य दिलं जातं आणि मुख्य म्हणजे उपवास हा एकादशीचाच असावा आणि तो एकादशीचाच करावा. संक्रांतीचे दान व पुण्यकर्म एकादशीच्या नियमात आपल्याला बसवायचे आहेत. आता हा उपवास कसा करायचा आहे तर तुम्ही निर्जळ उपवास करू शकत असाल तर करा. जर तुम्हाला शक्य होत असेल, जर तुमची जर मेडिकल कंडिशन तशी नसेल तर तुम्ही निर्जळी उपवास करू नका. पण तुमची मेडिकल कंडिशन जर चांगली असेल तर तुम्ही निर्जळी उपवास करू शकता. बघा, पण शक्य होत नसेल तर तुम्ही फलाहार घेऊनसुद्धा, म्हणजे जे उपवास करतात त्यांच्यासाठी सांगत आहेत, त्यांनी फलाहार घेऊनसुद्धा केलं तरीही चालतं. बघा, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी टाळावीत. साबुदाणा, फळे, ताक हे मात्र घेतलं तरीही चालतं. आणि दिवसभर आपल्याला रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी या ना याचं नामस्मरण करायचं आहे किंवा पांडुरंगाचा जप करायचा आहे, विठ्ठलाचा जप करी करायचा आणि आणि हरिपाठसुद्धा म्हणायचा आहे. आता पूजा कशी करायची आहे बघूया. आपण सकाळी सूर्य सकाळी सु लवकर उठायचं, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, स्नान करायचं, सूर्या सूर्यदेवाला हे अर्घ द्यायचं, कारण या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे खूप असं खूप असं महत्त्वाचं असतं, कारण सूर्याची कृपा ही आपल्यावर राहावी म्हणून. आणि सूर्यदेवाला अर्घ द्यायचं किंवा जल अर्पण करायची, पूजा करून घ्यायची. आपल्याला देवघरात दिवा लावायचा आहे. नंतर श्री विठ्ठलाची आणि विष्णूची पूजा करायची आहे. तुळशीपत्र आपल्याकडे असेल तर तुळशीपत्रसुद्धा विठ्ठलाला अर्पण करायचं, कारण तुळशीपत्र विठ्ठलाला हे खूप प्रिय असतं. पुन्हा पंचामृताने आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि संध्याकाळी दीपदान हे हरिनाम जप अभंग कीर्तन म्हणायचे आहेत. आता बऱ्याच जणींना असा प्रश्न पडतो की मकर संक्रांतीला सत्यनारायण करा असं म्हणतात, मग या या दिवशी एकादशी आहे तर मग कसं करायचं? तर एकादशीच्या दिवशी सत्यनारायण पूजा करणे अत्यंत शुभ मानलं जातं, कारण भगवान विष्णूंचाच एक अवतार असलेली सत्यनारायणाची पूजा आहे. एकादशी आल्यामुळे त्याचे विशेष असं आध्यात्मिक लाभसुद्धा हे आपल्याला मिळत असतात. तर या दिवशी तुम्ही सत्यनारायणसुद्धा करू शकतात. आता अकरा वर्षानंतर असा हा योग, दुहेरी योग जुळून आलेला आहे, तो म्हणजे एकादशी आणि मकर संक्रांती एकाच दिवशी आलेली आहे. तर याचा आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर या दिवशी आपल्याला तिळाचे सहा प्रकारचे दान आपण करायचे आहेत किंवा ते आपण क कसे करायचे आहेत बघा. चौदा तारखेला तुम्हाला काय करायचं आहे की मकर संक्रांतीची पूजा ही नेहमीसारखीच करायची असते, त्यामध्ये काही आपल्याला बदल करायचा नाही. तसेच या दिवशी तुम्ही हळदी कुंकूसुद्धा क करू शकतात किंवा जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही मकर संक्रांतीच्या नंतर रथसप्तमीपर्यंत कधीही तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम करू शकतात. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित जी महिला असते ती सुगड पूजा करत असते. नेहमीसारखंच तिला नेहमीप्रमाणेच ही पूजा करायची आहे. आता एकादशीचा उपवास करतात त्यांना नेहमीसारखंच एकादशीचा उपवास हा करायचा आहे. एकादशीला हे तिळगुळ खाल्ले जातात, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही हे तिळगुळ खाऊ शकतात. खाल्ल्यामुळे आपली एकादशी वगैरे काही सुटणार नाही, त्यामुळे तुम्ही एकादशीच्या दिवशी हे तिळगुळ खाऊ शकतात.
आता जो पुण्ययोग जुळून आलेला आहे किंवा दुहेरी योग जुळून आलेला आहे त्या योगामध्ये जर काही विशेष साधना किंवा विशेष दान केलं तर आपली जी काही अडलेली कामं होतात ते पूर्ण होत असतात आणि आपलं जे सात पिढ्यांचं दोष आहेत ते सुद्धा दूर व्हायला आपल्याला मदत होतं. आता काय करायचं आहे तर संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे आपल्याला दानाचंही दुप्पटसुद्धा फळ आपल्याला मिळत असतं, कारण दुहेरी योग जुळून जुळून आलेला आहे. दानासाठी उत्तम वस्तू आपल्याला ह्या द्यायच्या आहेत. त्या तीळ, गूळ, उबदार कपडे, उदाहरणार्थ ब्लँकेट, चादरी, म्हणजे जे काही उबदार कपडे असतात, स्वेटर वगैरे तुम्ही देऊ शकतात. फक्त खा फाटके कपडे हे द्यायचे नाहीत, चांगले कपडे घेऊन द्यायचे. त्यात तुम्ही तांदूळही देऊ शकतात. अन्नदानामध्ये तुम्ही तांदूळ, गहू, बाजरी, ज्वारी वगैरे जे काही असेल ते तुम्ही करू शकतात. तसेच गोदानसुद्धा करायचं आहे. दान करताना आपल्या मनात एकच चांगली भावना ठेवायची आहे, देवा माझ्या घरात सुख, समृद्धी, आरोग्य नांदू दे आणि तुझी छाया अशीच माझ्या तुझी माया अशीच आमच्यावर कायमस्वरूपी राहू दे. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी केलेला उपवास हजार एकादशी केल्याचं पुण्य हे आपल्याला मिळवून देत असतो. म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी जर एकादशी आली आणि तो जर आपण उपवास केला तर आपल्याला हजार एकादशी केल्याचं पुण्यसुद्धा मिळत असतं. मग या दिवशी काय करू नये तर मांस मांसाहार करू नये, तसेच मद्यपान करू नये, भांडण करू नये, नकारात्मक गोष्टी बोलू नये किंवा खोटं बोलू नये, लोकां दुसऱ्यांची निंदा करू नये, इतरांची निंदा करू नये, या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. आणि काय करायचं आहे तर विठ्ठलाचं नाम नामस्मरण करायचं आहे. जीवनातील अडथळे दूर व्हावे म्हणून विठ्ठलाला विठ्ठलाला प्रार्थना करायची आहे. तसेच या दिवशी आपल्याला तुळशीची पानेसुद्धा तोडायची नाहीत. तसेच या दिवशी आपण भात देखील खाऊ नयेत, हे तर सर्वांना माहीतच आहे, पण तरी पण मी तुम्हाला सांगत आहे. तसेच तुळशीचे पानंसुद्धा हे आपल्याला या दिवशी तोडायचे नाहीत. जर तुम्हाला तुळशीचे पानं अर्पण करायचे असतील तर तुम्ही ते आदल्या दिवशीच तोडून ठेवू शकतात, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीचे पानं तोडायची नसतात. यावर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांत आणि एकादशी ही एकत्र आलेला फार दुर्मिळ योगायोग आहे. असा हा दिवस आपल्याला अजिबात वाया घालवायचा नाही. त्यासाठी आपल्याला नामस्मरण, उपवास, दान हे एकदम भक्तीने आणि आत भक्तीने आपल्याला करायचं आहे आणि आपलं जीवन हे पवित्र करून घ्यायचं आहे. आता ज्यांना उपवास करणं अजिबात शक्य होत नाही तर त्यांनी जमत नसेल किंवा त्यांची मेडिकल कंडिशन तशी नसेल तर त्यांनी संक्रांतीच्या दिवशी जेवलं तरी काही फरक पडत नाही. आता सगळ्यांनाच उपवास करणं हे शक्य होत नाही, तर मग संक्रांतीच्या दिवशी कोणते पदार्थ आपण खाऊ शकतो ते आपण बघूया. आता कोणते पदार्थ शुभ मानले जातात, कारण पदार्थामागे सुद्धा धार्मिक आणि सांस्कृतिक तेवढंच ही कारण आहे. बघा, संक्रांत म्हणजे नुसता सण नाही तर ऋतू बदलाचा, दानधर्माचा आणि गोडवा वाढवणारा हा दिवस आहे.
एकादशीच्या दिवशीसुद्धा तिळाचं फार असं महत्त्व आहे. म्हणजे नावातच तिळाचे महत्त्व आहे. त्यामुळे मग तिळाचा सहा प्रकारचे वापर आपल्याला करून घ्यायचा आहे. तर म्हणजे सहा प्रकारे नेमकं कसं करायचं? तर एक तिळाने एक सकाळी उठल्या उठताना आपण जेव्हा आंघोळ करतो तेव्हा त्या आंघोळीमध्ये तीळ थोडेसे तीळ टाकायचं. तीळ आंघोळ करण्याच्या आधी जे आपण उटणं लावत असतो, म्हणजे दुसरं जे उटणं लावणार आहे तर त्या दिवशी आपल्याला तिळाचं उटणं लावायचं आहे. पुन्हा आपण जर घरात होम करत असाल तर त्या होमामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि तिळाचं तर्पण करायचं आहे. त्यामुळे काय होतं तर आपल्या पितरांना तर्पण केल्यासारखं होतं. तसेच तिळाचं दान करायचं आहे आणि तिळाचं भक्षण करायचं आहे, म्हणजे खायचं आहे. असं सहा प्रकारे आपल्याला या तिळाचा वापर करायचा आहे. मकर संक्रांतीपासून सूर्य हा धनी धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो. हा दिवस म्हणजे आपल्याला आप उत्तरा उत्तरायणाची सुरुवात अशी मानली जाते. या दिवसापासून थंडी जी आहे ती थोडी थोडी कमी होऊ लागते आणि दिवस हा तिळतिळाने मोठा होत असतो. म्हणजेच डिसेंबर जानेवारीमध्ये शरीराला उष्णता देणारे पदार्थ आपण खात असतो आणि मकर संक्रांतीपासून आपण गोड बोलण्याचा सुद्धा संकल्प करत असतो. तसेच असं आहे की पृथ्वीशी जे आपलं नातं आहे आणि भोगीची भाजी संक्रांतीच्या आदल्या दिवशी जी करत असतो ती भोगीच्या भाजीत असतात वांगी, गाजर, मटार, सगळ्या प्रकारच्या पापड्या, भाज्या, बोरं, गाजर, पेरू ह्या सगळ्या भाज्या मिळून आपण जी भोजीची भोगीची भाजी तयार करत असतो. या दिवसात भरपूर प्रमाणात येत असते. निसर्गाने दिलेले भरपूर आपल्याला हे अन्न उपलब्ध असतं. त्याचबरोबर आपण तिळाचे लाडू, वड्या खात असतो. शेंगदाण्याच्या पोळ्या, तिळाच्या पोळ्या, गुळणपोळी म्हणजे जे आपल्याला तसेच पुरणाची पोळीसुद्धा आपण खात असतो. म्हणजे जे सगळे पदार्थ आपल्या शरीराला उष्णता निर्माण करत असतात किंवा उष्णता देत असतात, जे आपण भरभरून खायचे असतात, म्हणून हा सुद्धा सण आपण मकर संक्रांत म्हणून साजरा करत असतो. तसेच संक्रांतीच्या दिवशी देवाला दाखवायला नैवेद्य तिळगुळ, बाजरीची भाकरी, पुरणपोळी, गूळ शेंगदाण्याची पोळी म्हणून तर ते सुद्धा तुम्ही दाखवू शकतात. म्हणजे जे उष्ण पदार्थ असतात ते संक्रांतीच्या दिवशी, संक्रांतीत थंडी असते त्यामुळे आपल्याला उष्ण पदार्थ हे सुद्धा आपल्याला नैवेद्य म्हणून दाखवायचे आहेत. आता संक्रांतीला देखील हे उष्ण पदार्थच दाखवायचे आहेत, कारण संक्रांतीला सुद्धा ही आपण म्हण अशा प्रकारे आपल्याला आपल्याला मकर संक्रांतीचा सण हा साजरा करायचा आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि गोड गोड आठवणी ह्या तुम्ही साठवून ठेवा. अशा प्रकारे मी तुम्हाला सांगितलेली माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि क चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.